मालगाव ग्रामविकास अधिकारी जगताप यांना मालगाव ग्रामपंचायत कार्यालयात चौकशीवेळी हार्ट अटॅक आलेला आहे. पुढील उपचारासाठी मिरजेला हलवण्यात आलाय. जगताप यांचं काही बरं वाईट झाल्यास ग्रामसेवक संघटना मिरज पंचायत समितीच्या बीडीओवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार असल्याचं ग्रामसेवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मिरज तालुक्यातील मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस उपस्थित नसल्याबद्दल 15 एप्रिल रोजी तक्रारकर्त्याने तक्रार केली होती. त्याबाबतची नोटीस ग्रामविकास अधिकारी जगताप यांना 23 एप्रिल रोजी मिळाल्यानंतर जगताप यांनी याबाबतचा खुलासा गट विकास अधिकारी यांच्याकडे 24 एप्रिल रोजी केला. मात्र ही गोष्ट गट विकास अधिकारी यांनी लपवून ठेवली. जगताप यांचा खुलासा आल्याबाबत किंवा काय याबाबत गट विकास अधिकाऱ्यांनी तक्रारकर्त्याला काही कळवलं नाही. त्यामुळे तक्रारदाराने पुन्हा मिरज पंचायत समितीकडे याबाबत तक्रारीची दखल घेऊन कारवाई केली नसल्याबाबत पत्रव्यवहार केला. मात्र गट विकास अधिकाऱ्यांनी हा तक्रारीचा अर्ज व ग्रामविकास अधिकाऱ्यांचा खुलासा जिल्हा परिषदेकडे पाठवला. वास्तविक हीच गोष्ट तक्रारदाराला कळली असती तर या प्रकरणी तक्रारदाराचे योग्य ते समाधान झाले असते किंवा त्यांना याबाबतची वस्तुस्थिती कळाली असती. मात्र गट विकास अधिकाऱ्यांनी तक्रारदाराने उपोषणाची नोटीस दिल्यानंतर तरी ग्रामविकास अधिकाऱ्यांचा खुलासाबाबत तक्रारदाराला कळवायला पाहिजे होतं. मात्र तसे न करता उपोषण चालू झाल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या खुलासाबाबत तक्रारदाराला कळवून या प्रकरणात एक प्रकारे इतर गावांमध्ये ज्या पद्धतीने ग्रामविकास अधिकाऱ्यांना अडचणीत आणण्याचा पंचायत समिती प्रशासनाकडून प्रयत्न झाला, त्याचीच पुनरावृत्ती या प्रकरणात करण्यात आल्याचं ग्रामसेवक संघटनेचं म्हणणं आहे. त्यामुळे मालगाव ग्रामपंचायत चौकशी वेळी 2 बीडीओ, 5 विस्तार अधिकारी यांच्यासमोर चौकशीसाठी दिवसभर थांबल्यानंतर जगताप यांना हृदयविकाराचा जोरदार धक्का बसला असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे त्यांच्या जीवितास काही कमी जास्त झाल्यास मिरज पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा ग्रामसेवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना दिलाय.
तुम्ही जा, तुम्ही रियाज किंवा हे.